मधुरा ऐक ना, अगं ह्या होळीला कटाची आमटी करणार आहेस की नाही?
बोला की. त्याचीच तर तयारी सुरू आहे आणि फक्त एक नाही दोन दोन पद्धतीने करणार आहोत, आंबट गोड आणि त्याचसोबत गावरान पद्धतीने. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे आपलं, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तेल पोळीची रेसिपी देखील पोस्ट केली, ज्यामध्ये जेमतेम एक चमचाच तेल आपण वापरलेलं आहे, जाऊन नक्की चेक करा. चला आधी कांदा लसूण विरहित आमटीचा मसाला कसा करायचा ते पाहूयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं. पाव कप सुकं किसलेलं खोबरं आहे. यामध्ये थोडेसे पांढरे तीळ देखील घालायचे, जरा चव छान येते. दालचिनी दोन तीन तुकडे, तीन चार लवंग आणि तीन चार काळी मिरी. या ताज्या खड्या मसाल्यांमुळे याला आहे ना मसाल्याला स्वाद किंवा आमटीला स्वाद खूप छान येतो. खरपूस सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं. चला अगदी खमंग असं हे खोबरं भाजून झालंय. छान असं ना खरपूस करायचं आहे, त्याची चव या आमटीमध्ये खूप छान उतरते. या आमटीला आहे ना आंबट गोड चव खूप छान लागते, जी कांदा लसूण विरहित आहे. त्यामुळे इथे चिंचेचा बुटूक घेतला, यामध्ये पाणी घालायचं आणि हे चिंच भिजण्यासाठी ठेवून द्यायची. चला आता गावरान आमटीची तयारी करूयात. तर सगळ्यात आधी एक चमचा धने घ्यायचेत अख्खे. अख्खे धने नसतील नंतर धनेपूड घातली तरी काही हरकत नाही. अर्धा चमचा जिरं, चार लवंग, चार काळी मिरी, दालचिनी, अर्ध चक्रीफूल आणि अगदी छोटूशी मसाला वेलची. हे हलकं भाजून घ्यायचं. या ताज्या भाजलेल्या मसाल्यांचा चव आणि स्वाद कमाल लागतो. नाही खडे मसाले भाजून घातले काही हरकत नाही, पण मी घालते. आता हे हलके भाजत आलेत, खूप भाजायचं नाही बरं का. आता थोडेसे पांढरे तीळ, अगदी अर्धा चमचा, आणि हे देखील यामध्ये भाजून घ्यायचं. मसाल्यांचा रंगबिंद बदलायचा अजिबात नाही. आता यामध्ये पाव कप सुकं किसलेलं खोबरं घालूयात आणि हे एकत्र भाजून घ्यायचं. चला इथे हे खोबरं छान भाजून झालं, हे बघा सुरेख एकसारखा तांबूस रंग आला. आता हे काढूयात एका डिशमध्ये. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं तरी काही हरकत नाही खरं. आता याच तव्यामध्ये थोडंसं तेल घालूयात, अगदी अर्धा चमचा तेल आणि एक उभा चिरलेला कांदा. खूप कांद्याची गरज नाही आहे खरं आमटीसाठी. आणि कांदाही चांगला खरपूस भाजून घ्यायचा. कटाची आमटी ना पातळसरच छान लागते, त्यामुळे वाटण खूप लावायची अजिबात गरज नाही आहे. एक कांदा पुरेसा होतो, अगदी पातेलभर जरी आमटी केली तरी. चला आणि आता हा कांदा छानपैकी भाजून झालेला आहे. बघा मस्त असा खरपूस भाजला गेलाय. आता यामध्ये आलं आणि लसूण देखील घालते, म्हणजे मग नंतर पेस्ट करायची गरज नाही. आणि गॅस बंद करूयात.
आता कांदा हलकासा थंड करून घेऊया. तर आता हे आमटीसाठीचं वाटण तयार करूयात. हे कांदा लसूण विरहित आमटीचं वाटण आहे. झाकण लावायचं आणि फिरवून घेऊयात. एकसारखं फिरवत नका हे दळू, नाहीतर काय होतं, खोबरं आहे ना, खोबऱ्याला खूप तेल सुटतं. चला आता हे खोबऱ्याचं वाटण तयार आहे, हे काढूयात. आता याच भांड्यात कांद्याचं देखील वाटण तयार करूयात. तर सगळ्यात आधी भाजलेलं खोबरंच घालूयात. ताज्या मसाल्यांचा इतका छान सुवास दरवळतोय. आता हे बघा, हलकंसं दळून झालंय. यामध्ये आता हा भाजलेला कांदा, लसूण आणि आलं देखील घालते. कोथिंबीर घालूयात थोडीशी, म्हणजे आमटीला रंग छान येतो. आणि अगदी थोडंसं पाणी, म्हणजे मसाला एकसंध होईल. गावरान आमटीचा देखील गावरान मसाला मस्त तयार आहे. वा, छान वाटला गेलाय, क्या बात है. चला इथे चिंच बघा छान भिजली आहे, तर ही चुरून याचं पाणी तयार करून घ्यायचं. चला आता चिंच गुळाची आंबट गोड कटाची आमटी करूयात बिना कांदा लसणाची. दोन पळी तेल गरम करायला ठेवलं, थोडं जास्त तेल ठेवायचं, काय होतं ना त्याला कट छान येतो. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, जिरं ही छान फुटलं की हिंग, कढीपत्ता आणि हे वाटण जे तयार केलं हे वाटण घालायचं. मिसळून घेऊयात. आता गॅस एकदम मंद आचेवर करून घ्यायचा. काय खमंग सुवास दरवळतोय हे जे ताज्या मसाल्यातलं आपण वाटण केलंय, कमाल. आता यामध्ये एक तमालपत्र देखील घालायचं आणि गॅस अगदी मंद आचेवर या, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये पुढचे मसाले घालूयात, ज्यामध्ये गोडा मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा. हे तेलामध्येच मिसळून घ्यायचं व्यवस्थित. बहारदार, वा वा वा, मस्त सुवास दरवळतोय. आता यामध्ये हे चिंचेच्या कोळाचं पाणी आहे, हे गाळून घालूया. थोडंसं वरण पण पाणी घालतोय. मस्त दिसतंय. आता हे मिसळून घेऊयात. बघा काय छान तवंग आला ऑलरेडी. आता या कोळाच्या पाण्यामध्ये हे डाळीचं पाणी आहे, हे बघा, जी कट आपण काढून घेतला होता ना, हे जरा मिसळून घ्यायचं पाणी, एकसंध करायचं. गरम केलंय हलकंसं हे पाणी, आता या फोडणीमध्ये घालूयात. आणि यासोबतच इथे हे बघा ज्या कुकरमध्ये आपण पुरण तयार केलं होतं किंवा शिजवलं होतं ते पण पाणी, त्याच्यात पाणी घातलं आणि तो कुकर धुवून त्याचं देखील पाणी यामध्ये घालूयात. हलकंसं गोडसर पाणी आहे. आता यामध्ये चवीपुरतं घालायचं मीठ आणि मीठ घालून झालं की एक मोठा चमचाभर गूळ देखील घालायचं. आता हे मिसळायचं. कोथिंबीर पण घालूयात. बघा मस्त अशी एकसंध झाली आहे. काहीच कांद्याचं टोमॅटोचं वाटण नाही, तरी छान अशी एकसंध झाली आमटी. पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. बहारदार दिसते आमटी. आता याला ना मस्त एक सात आठ मिनिटं उकळून घेऊयात. काय मस्त सुवास दरवळतो या आमटीचा. तुम्ही गावरान पद्धतीची आमटी जी कराल त्याचा सुगंध वेगळा दरवळतो आणि हे जे कांदा लसूण विरहित जो स्वयंपाक किंवा जेवण असतं, सात्विक असतं, त्याचाही मस्त असा वेगळा सुवास दरवळतो. अस्सल जर तुम्ही काय म्हणू गृहिणी असाल किंवा सुगरण असाल ना, तर हे नाकात तो सेन्स जाणवतो. आता हे बघा मस्त अशी आपली आमटी तयार आहे. चिंच गुळाची कटाची आमटी, कांदा लसूण न घालता. क्या बात है, वा वा वा. आता वाटपाची आमटी म्हणजेच गावरान पद्धतीची आमटी करूयात. दोन पळीभर तेल तापवून घेतलंय. यामध्ये आता हे वाटण, दुसरं काहीच घालायची गरज नाही, हे वाटण असेल तर दोन मिनिटं फक्त हे वाटण भाजून घ्यायचं. चला छानपैकी परतून झालाय हा मसाला. वाह, मस्त असा भाजला गेलाय मसाला. आता यामध्ये काळा मसाला घालायचा एक मोठा चमचा, बरोबर लाल तिखट मिसळून घ्यायचं. काय मस्त सुवास दरवळतोय. आता काळा मसाला नसेल, घरगुती काळा मसाला मी घातलाय, तर त्याऐवजी कुठलाही गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, तुमच्या घरी जे वर्षभरासाठी तिखटाचा मसाला तयार करून ठेवतात तो घाला. चला आता यामध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर. वाटणात घातली आहे पण अशी मसाल्यात पण परतून घेतली ना, चव छान येते आणि रंग दिसायलाही गोड दिसत आहे. आता इथे साईडला पातेल्यामध्ये ना हा कट आहे, म्हणजे पुरणाची डाळ शिजल्यावर जे पाणी राहिलं होतं ते, यातलं अर्धं पाणी आपण आधी वापरलंय, आता उरलेलं यामध्ये घालूयात. गरम करून घ्यायचं हे पाणी. खाली बरीच अशी डाळ असते आणि त्याचसोबत हे थोडंसं पाणी ज्या कुकरमध्ये पुरण शिजवलं होतं गूळ टाकून ते पाणी.
चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं. वा, काय दिसतंय सगळं. आणि आता ही आमटी देखील सात आठ मिनिटं छान उकळून घ्यायची. दोनही आमट्या इथे तयार आहेत. ही बघा, ही ही छान उकळून घेतली. आता हा तुम्हाला फेस दिसेल डाळीचा, पण जसजशी थंड होते किंवा हलकंसं हा यातला जो उष्णता आहे ती कमी होते तसं तसं याला वर तवंग यायला सुरुवात होते. आता हे कांदा लसणाचं वाटण लावलेली गावरान पद्धतीची आमटी आणि इथे बाजूला बघा ही आपली छानपैकी ब्राह्मणी पद्धतीची चिंच गूळ घालून केलेली आमटी. दोन्हीही आमटीला रंग बहारदार आलेला आहे, दिसतात कमाल आणि तितक्याच चवदार लागतात. असं नाही की कांदा लसूण नाही म्हणून कमी चव लागते, याच्यात खूप सारे मसाले आहेत म्हणून जास्त रुचकर लागतात, असं काही नाही. दोनही आमट्या तितक्याच ताकदीच्या तितक्याच रुचकर लागतात. मला दोनही पद्धतीने खायला आवडतात, पण ओरपून प्यायची असेल तर मग मात्र चिंचगुळाची आमटी मला जास्त आवडते. तुमच्या आवडीची कुठली आमटी आहे, कटाची आमटी, चिंचगुळाची का गावरान पद्धतीची? कमेंट करून नक्की कळवा. बरं, या दोनही आमट्यांना ज्या दिवशी आपण पुरणपोळी करतो त्या दिवशी खाण्यापेक्षा दुसऱ्या दिवशी इंद्रायणी तांदळाचा मऊ मऊ भात आणि जितकी शिळी ही आमटी असेल ना तितकं ते कमाल लागतं. म्हणजे आमचा दुसऱ्या दिवशीचा नाश्ता हा ठरलेला असायचा. आदल्या दिवशी होळी आणि दुसऱ्या दिवशी मस्त मऊ मऊ भात आणि शिळी झालेली आमटी. आता काही जणांकडे आदल्या दिवशी पुरणपोळी असते आणि पुढच्या दिवशी नळी असते, म्हणजे मटण करतात, पण हरकत नाही. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.